नमस्कार. 1 ऑक्टोबर 2024पासून स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या वतीने त्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी बांगर हे शेतकऱ्यांच्या विषयी असणाऱ्या संपूर्ण तालुक्यातील आणि इतर तालुक्यातील सुद्धा ते मागण्यांसाठी संपूर्ण जिल्ह्याचे नेते या नात्याने ते उपोषणाला बसलेले आहेत. शेतकऱ्यांच्या विविध मागण्या आहेत, त्याच्यामध्ये कारखान्याच्या संबंधित जे ऊस दराचे प्रश्न आहेत, बाकीचे इतर काही प्रश्न आहेत, त्याचप्रमाणे आदिवासी भागातील हिरड्याचा प्रश्न असेल, त्याचप्रमाणे तुमचा सातगाव पठार आणि या भागातील कळमोडी किंवा म्हाळसाकांत या ज्या योजना आहेत या योजनांच्या संदर्भात त्यांच्या मागण्या आहेत आणि या संपूर्ण भागामध्ये असणारा बिबट्यांचा जो उपद्रव आहे या बिबट्यांच्या उपद्रवाच्या संदर्भात सुद्धा सरकारने काही ठोस भूमिका घ्यावी, त्याच्यासाठी केंद्राकडे पाठपुरावा करावा, या गोष्टींसाठी जे उपोषणाला बसलेले आहेत. आणि या संपूर्ण याच्यामध्ये खासदार साहेबांनी पाठिंबा दर्शवण्याकरता त्यांना एक निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये त्यांनी म्हटलं आहे की बाबा उद्याच्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार 100% येणार आहे आणि हे सरकार ज्यावेळेस अस्तित्वात येईल त्यावेळेस 100% आम्ही असणाऱ्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या संपूर्ण ज्या मागण्या आहेत त्या मार्गी लावण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न आमच्या राहतील आणि ते निश्चित आपण ते पूर्णत्वास नेऊ, अशा त्याप्रमाणे त्यांनी ते निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे.